नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, पुन्हा एकदा राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होता सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आवक होती फक्त 30 क्विंटलची, कमीत कमी दर 3251 रुपये, सर्वसाधारण दर 6400, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, 55 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, आवक आलेली होती 112 क्विंटल गज्जर तुरीची, कमीत कमी दर 6700 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सुद्धा 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली होती 500 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी मित्रांनो तूर बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून जवळपास जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे 7100 रुपयापर्यंत गेलेले होते. कमीत कमी दर होते 6300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, 800 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6500, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6905 रुपये. त्यानंतर अमरावती 2070 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6450 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6751 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे, आवक आलेली होती 14 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 2000, सर्वसाधारण दर 3000 आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहे 5600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, 65 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहे 6300 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा, 1407 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 7000 रुपये. त्यानंतर चिखली 8 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 6013 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6325 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, 350 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6310 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6625 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर, 100 क्विंटलची लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. या ठिकाणी देखील तूर बाजारभाव स्थिरता बघायला मिळाले असून कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6440 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती लाल तुरीची 90 क्विंटलची, कमीत कमी दर 6250 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6390 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6640 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेकर 90 क्विंटल, या ठिकाणी देखील तूर आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 5100 रुपये, सर्वसाधारण दर 5230 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 5510 रुपये. त्यानंतर सेनगाव 11 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर गेलेले आहे 6200 रुपयापर्यंत, तर जास्तीत जास्त बाजारभाव होते 6410 रुपये. त्यानंतर बाबुळगाव 240 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5901 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6201, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6510 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा. कमीत कमी दर निघालेले होते मित्रांनो या ठिकाणी 5500 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 5900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6225 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो दुधनी, या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये जबरदस्त बाजारभाव वाढताना बघायला मिळाले असून या ठिकाणचे जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते 7025 रुपये, कमीत कमी दर निघाले आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6670 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती 600 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6775 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, 20 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6400, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6450. त्यानंतर शेवटची बाजार समिती मित्रांनो औराद शहाजानी तूर पांढरी, कमीत कमी दर 6301 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6600 रुपये. तर हे होतं मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता, तर काही ठराविक बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली असून तुरीचे बाजारभाव जवळपास 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.